मंडळी, जसे की आपल्याला ठाऊकच असेल, आता shravan मास हा सुरू होणार असून ठिकठिकाणी व्रतवैकल्ये सुरू होतील. यंदाचा shravan मास हा 59 दिवसांचा असणार असून या महिन्यात तुम्ही कुठलेही चिकन, मटन, मासे, अंडी असे पदार्थ खाऊ शकणार नाहीत. पण हे खाण्याची इच्छा झाली तर काय करायचे? फिकीर नॉट. ठाण्याच्या बी कॅबिन परिसरात असलेल्या बल्लाळेश्वर चायनीज भेळ कॉर्नरवर आता मिळत आहे चिकन चिल्लीचा व्हेज प्रकार म्हणजेच आलू चिल्ली, तेही फक्त 20 रुपयात. येथील आलू चिल्ली ही चायनीज स्टाईल असून ठाणेकरांच्या फारच आवडीची आहे. आलू चिल्ली हा चिकन चिल्लीचा व्हेज प्रकार म्हटला जातो, त्यामुळे जी लोक प्युअर व्हेजिटेरियन आहेत तेही आलू चिल्ली खाऊन चिकन चिल्लीचा आस्वाद कसा असू शकतो याचा अंदाज लावू शकता. या आलू चिल्लीमध्ये dark soya sauce, ketchup, vinegar, red chilli sauce, mayonnaise, कोबी व कांद्याची पात घालून तळलेले बटाटे त्यात एकजीव केले जाते. त्याचबरोबर यात चवीनुसार शेजवान चटणी घालून शेवेसोबत ते प्लेटमध्ये गरमागरम सर्व केले जाते. येथे बनणाऱ्या आलू चिल्ली व मंचुरियनचे वैशिष्ट्य म्हणजे येथील शेजवान चटणी, त्यामुळे लोक आलू चिल्ली ही फार आवडीने खातात. बल्लाळेश्वर कॉर्नरवर अनेक प्रकारचे व्हेज चायनीज स्टाईल पदार्थ मिळतात. येथील शेव आणि कोबीची चायनीज भेळ ही फक्त 10 रुपयात मिळते.
माझं नाव संजय शिंदे. बल्लाळेश्वर चायनीज भेल हे माझं दुकान आहे. ते बी कॅबिनमध्ये TBZ शोरूमच्या समोर आहे. तिथे आलू chilli, rice, noodles, Manchurian, fry भेल, साधी भेळ एकदम टेस्टी आणि बेस्ट आहे. तुम्ही 10 वर्ष झाले ते धंदा करतो मी. आता छान चालू आहे. जेव्हा एवढं चालेल म्हणून एवढं वाटत नव्हतं, पण आता फुल पब्लिसिटी आहे.
येथे बनणाऱ्या आलू चिल्ली व मंचुरियनचे वैशिष्ट्य म्हणजे येथील शेजवान चटणी व संजय काकांच्या हाताची चव. पदार्थांच्या कमी दरामुळे लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात व येथील आलू चिल्ली ही आवडीने खातात, अशी माहिती येथील व्यवस्थापक संजय शिंदे यांनी दिली आहे. लतिका अमोल, News 18 Mumbai.